अरण्य ऋषी मारुती चितमपल्ली म्हणतात की गान कोकिळा ही पदवी किंवा पुरस्कार तसा निरर्थक आहे, कारण निसर्गामध्ये कोकिळा हा मादी पक्षी कधीच गात नाही. गाण्याचं वरदान, स्वराचं वरदान कोकिळ पक्षाला असतं. तसं पाहिलं तर निसर्गात माद्यांपेक्षा नर पशुपक्ष्यांनाच स्वर आणि सौंदर्याचं वरदान लाभलेलं आहे. सिंहाची आयाळ असेल, मोराचा पिसारा असेल, पोपटाचा कंठ असेल, कोकिळाचा स्वर असेल, अशा अनेक गोष्टी या त्यांना सौंदर्य बहाल करतात आणि त्यांचा उपयोग करून ते प्रजोत्पादनासाठी आपल्या माद्यांना आकर्षित करत असतात. त्याचप्रमाणे वारूळ आणि मुंग्याळ याबाबतही आहे. वारूळ वारूळ मुंग्यांचं वारूळ असं आपण ऐकलं, वाचलं, पण आमचे मित्र अरण्य अभ्यासक दत्ता मोरसे यांच्या सहवासात असताना एकदा त्यांनी जंगलामध्ये मुंग्याळ दाखवलं. हे मुंग्याळ मुंग्याने बनवलेलं होतं आणि वारूळ जे असतं ते वाळवीनं बनवलेलं असतं. वारुळाला शिखरांसारखे जमिनीच्या वरती भाग असतात आणि मुंग्याळाला जसं एखाद्या भुईकोट किल्ल्याला तटबंदी असावी तशा पद्धतीच्या अनेक तटबंद्या असतात. या तटबंद्यांमुळं मुंग्यांचं संरक्षण होतंच, त्यांच्या अंड्यांचं संरक्षण होतं, म्हणजे पुढच्या पिढीचं संरक्षण होतं, त्यांनी साठवलेल्या अन्नसाठ्याचं संरक्षण होतं आणि त्या स्वतः मुंग्याही या मुंग्याळामध्ये सुरक्षित असतात. जंगल भ्रमंतीमध्ये सुरेश गायकवाड सर यांनी सांगितलेला एक किस्सा असाच आहे. उंदीर आत्महत्या करतात. हो, जेव्हा त्यांनी साठवलेलं अन्नधान्य एखाद्या परक्यांकडून लुटलं जातं, लुबाडलं जातं किंवा ते हस्तगत केलं जातं, तेव्हा ते उंदीर अन्नसाठा असलेल्या ठिकाणी येतात. आपला अन्नसाठा म्हणजेच धान्याची कणसं असतील, भुईमुगाच्या शेंगा असतील किंवा इतर कडधान्यांच्या बिया असतील, त्या जागेवर नाहीत हे पाहून त्यांना खूप दुःख होतं, भीती वाटते आणि आता काय खायचं, काय करायचं या नैराश्यापोटी ते त्या जागेवर गोल गोल फिरतात आणि आत्महत्या करतात.